या एका ठिकाणी एक झाड आहे आणि या एका झाडाला आपण किती शेंगा आहे ते आपण बघू बघू शकता. आपण याचा जे खोड आहे हे चांगलंच मजबूत आहे, आपल्या इतर सोयाबीनपेक्षा मोठं खोड आहे आणि जेवढं खोड मोठं तेवढे मजबूत आणि या सोयाबीनला फुटव्याचं प्रमाण सुद्धा तेवढंच आहे. आता आपण बघू शकता की आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात हे झाड घेतलेलं आहे आणि आता या झाडाला किती शेंगा असू शकतात हे आता आपण मोजणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपण यावर्षी एक प्रयोगात्मक सोयाबीनचा प्लॉटची लागवड केलेली होती आणि ही सोयाबीनची लागवड सर्वात जास्त उत्पादन देणारे आहे असं आपल्याला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. म्हणून आपण यावर्षी या एवढ्या भागामध्ये एक किलोची सोयाबीन सरीवर लागवड केलेली होती. आता यावेळेस आपलं अंतर जास्त झालेलं आहे म्हणून आपली सोयाबीन खूप पातळ झालेली आहे आणि आता ही सोयाबीन काढायला आली आहे. काही सोयाबीन आपण काढलेली आहे, पण ही सोयाबीन काढलेली आहे आणि आता जसं वातावरण पाण्याचं कमी होईल तशी आपण ही सोयाबीन काढत आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण Active Agritech चॅनलवर कृषीविषयक नवनवीन माहिती टाकत असतो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता की झाडाची उंची अडीच ते तीन फुटादरम्यान आहे. थोडं फुटवे जर बघितले तर या या ठिकाणी पंधरा ते वीस या प्रमाणात फुटव्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला दिसत आहे. आणि आपण शेंगाचं प्रमाण जर बघितलं तर पाचशे सहाशेच्या वर या, या ठिकाणी शेंगा आपल्याला दिसत आहेत. आता ही सोयाबीन काढायला आली आहे. आता इथं मागील एकूण मागील दोन तीन दिवसापासून पाणी येत आहे, पावसाचं शक्यता इथं अजून सुद्धा वर्तवलेली आहे. म्हणून आपण जसं सोयाबीन काढणं होईल तशी आपण सध्या काढायची लागवड आपण सरी पद्धतीने केली होती आणि प्रायोगिक पद्धतीनेच केली होती. आपल्याला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की उत्पादन बत्तीस ते छत्तीस क्विंटल दरम्यान येतं. आता हे उत्पादन जमिनीचा प्रकार, खत व्यवस्थापन, पाणी नियोजन याच्यावर सुद्धा अवलंबून राहू शकतं असं ते शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि आपल्याला जास्त उत्पादन मिळेल या अपेक्षेने आपण फक्त एकाच किलोची लागवड यावर्षी केलेली होती. आणि आपण बघू शकता की शेंगाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या झाडाला आहे, फुटव्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे आणि शेंगाचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. आणि आपण आपली फसवणूक होऊ नये म्हणून फक्त यावर्षी एकच किलोची सोयाबीनची लागवड आपल्या शेतामध्ये केलेली होती. आता या लागवडीदरम्यान आपलं अंतर हे चुकलं आहे आणि म्हणजे अंतर जास्त झालेलं आहे म्हणून सोयाबीन मोठ्या स्वरूपात पातळ झालेली आहे. आणि यावर्षी अति पावसामुळे सुद्धा आपलं काही सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनची उंची शेतकऱ्यांनी सांगितले की चार फुटापर्यंत आहे, पण आपल्या शेतामध्ये काही तेवढी उंची वाढलेली नाही. आता या आपल्या नियोजनमध्ये काही चूक झाली असेल किंवा आपली जमीन ही हलकी आहे आणि हलक्या जमिनीमध्ये आपण यावर्षी प्रयोग करून बघितला होता. आता या सोयाबीनची उंची दोन ते अडीच फुटापर्यंत झालेली आहे आणि फुटव्याचं प्रमाण जास्त आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की शेंगा ह्या आठशे नऊशे हजारपर्यंत सुद्धा लागतात. आता हजार शेंगा आपल्याला एखाद्या झाडाला आहेत. आता या झाडाला सहज हजारच्या आसपास शेंगा असू शकतात, पण आपण सरासरी जर शेंगा बघितल्या बघितल्या तर चारशे पाचशेच्या आसपास शेंगा असू शकतात. आता एका ठिकाणी ह्या चारशे पाचशे शेंगा असू शकतात आणि एक एकच झाड घेतलं आपण तर नक्कीच त्या झाडाला तीनशे चारशे सुद्धा शेंगा आहेत. म्हणजे एका ठिकाणी जर दोन बिया टाकल्या तर नक्कीच आपल्याला पाचशेच्या वर शेंगा आपल्याला या, या सोयाबीनपासून मिळू शकतात. पण आपण एकच किलो सोयाबीन आणलं होतं आणि त्यामुळे आपण एका ठिकाणी एकच बियाण्याची लागवड केली होती. कुठे एका झाली, कुठे दोन बियाणे झाली आणि कुठे एक आपलं जिथे एक टाकलं एक बियाणं बाद झालं. आळू किंवा पाण्याच्या अभावामुळं यावर्षी आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण आता यावर्षी या सोयाबीनची काढणी करत आहोत. आता हा काढणीला आलेला प्लॉट आहे. सध्या आता या भागात पाऊस असल्या कारणानं आपण जेवढी सोया सोयाबीन काढता येईल तेवढी आपण सध्या काढत आहोत. आणि आपण बघू शकता काही झाडाची उंची ही चांगली वाढलेली आहे आणि काही झाडाची उंची दोन फूट, अडीच फूट, तीन फुटापर्यंत सुद्धा आहे. आता आपण या सोयाबीनचं उत्पादन जर म्हटलं तर आपला तो एक ढीग आहे आणि ही बाकीची एवढी सोयाबीन काढायची बाकी आहे. नक्कीच या सोयाबीनला आपल्याला एक क्विंटल ते दीड क्विंटलच्या आसपास उत्पादन होण्याची शक्यता आहे. आता आपण बघू शकता हे साधारण झाड आहे आणि या झाडाला आता किती शेंगा आहेत हे आता आपण बघू. जर कोणतेही झाड बघितलं तर सरासरी दोनशेच्या वर शेंगा आपल्याला मिळतात आणि आपल्या कोणत्याच प्लॉटला किंवा कोणत्याच सोयाबीनच्या बियाण्याला दोनशेच्या आसपास शेंगा नाही. आपल्या सोयाबीनला कमीत कमी पन्नास, सत्तर, ऐंशी याच दरम्यान शेंगा आहेत. पण हे सोयाबीन नक्कीच जास्त उत्पादन देणारं आहे. आता शेतकऱ्यांनी आपल्याला तेवढं सांगितलं तर आपल्या जमिनीमध्ये काय तेवढं निघणार नाही. त्याची जमीन भारी असेल तर त्याला निघलं सुद्धा असेल, पण आपल्या कोरडवाहू जमिनीला नक्कीच पंधरा ते वीस क्विंटलच्या दरम्यान या सोयाबीनचं उत्पादन येईल. म्हणजे आमच्या जमिनीत सांगतो, जर आपली जमीन चांगली असेल आणि जर आपण हे घेतला असेल तर आपल्याला जास्त सुद्धा येऊ शकतं. त्या एका ठिकाणी एक झाड आहे आणि या एका झाडाला आपण किती शेंगा आहे ते आपण बघू. बघू शकता आपण याचा जे खोड आहे हे चांगलंच मजबूत आहे. आपल्या इतर सोयाबीनपेक्षा मोठं खोड आहे आणि जेवढं खोड मोठं तेवढे मजबूत आणि या सोयाबीनला फुटव्याचं प्रमाण सुद्धा तेवढंच आहे. आता आपण बघू शकता की आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात हे झाड घेतलेलं आहे आणि आता या झाडाला किती शेंगा असू शकतात हे आता आपण मोजणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जे आपल्या जे काही चुकीच्या कल्पना असतील किंवा जो अतिरिक्त मोठेपणा असेल या व्हिडिओचा तो सुद्धा आपला कमी होईल. आता हे माझं पहिलेच वर्ष आहे आणि सोयाबीनचं उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादन कमी हे असं वर्षानुवर्ष होत आहे. म्हणून मी यावर्षी या सोयाबीनची प्रातिनिधिक स्वरूपात एका किलोची लागवड केली होती आणि ही लागवड आम्ही बियाणासाठी केलेली आहे, कारण माझी फसवणूक होऊ नये म्हणून मी यावर्षी फक्त एकाच किलोची लागवड केलेली आहे. आता जर उत्पादन चांगलं आलं तर नक्कीच पुढच्या वर्षी एक ते दोन एकरचा प्लॉट या सोयाबीनपासून मी घेणार आहे आणि या सोयाबीनच्या शेंगा बघून नक्कीच इतर सोयाबीनपेक्षा या सोयाबीनचं उत्पादन हे जास्त मिळेल असं मला वाटतं. आता मित्रांनो आता या सोयाबीनला शेंगा किती आहेत, आता आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये चारशे पाचशे हजारपर्यंत शेंगासुद्धा सांगितल्या होत्या. आता त्यावेळेस पानाचं प्रमाण जास्त होतं आणि शेंगा खूप आपल्याला दिसत होत्या, म्हणून आपण त्या मोजाने आणि अंदाजी सांगितलं होतं. तर आता प्रत्यक्ष किती शेंगा भरतात हे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण बघू शकता. या अगोदर आपण सरीवरचा एक आणि बेडवरचा एक अशा दोन प्लॉटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तर नक्कीच आपले जे काही समज गैरसमज किंवा पूर्ण माहितीसाठी आपण ते व्हिडिओ अवश्य बघा. आज सोयाबीनच्या झाडाचे आपण अगोदर फुटवे काढू आणि नंतर आपण शेंगा मोजू, म्हणजे फुटवे काढल्यानंतर शेंगा मोजायला आपल्याला सोयीस्कर होईल. आपण बघू शकता आता तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हा बारावा फुटवा आहे. म्हणजे या झाडाला बारा फुटवे आहेत. आपण एका ठिकाणचं एकच झाड घेतलेलं आहे. आता आपण एका ठिकाणी कुठे एक कुठे दोन झाडं लावलेले आहेत. आता बघू आपण किती शेंगा आहेत आणि शेंगाचं प्रमाण दोन आणि तीन या स्वरूपात आहे. दोन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बा
एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न.
अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर दोनशे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट. एका ठिकाणी एका सोयाबीनला दोनशे पासष्ट शेंगा आपल्या भरलेल्या आहेत आणि ह्या शेंगा नक्कीच इतर सोयाबीनपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहेत, कारण आपण जर बघितलं इतर सोयाबीनला पन्नास ते साठच्या दरम्यान शेंगा असू शकतात आणि आपण एका ठिकाणचं एकच झाड घेतलेलं आहे. एका झाडाला जर अडीचशे ते पावणे तीनशे शेंगा असू शकतात, तर एका ठिकाणी जर दोन झाडं लावले तर नक्कीच ते पाचशेच्या वर शेंगा असू शकतात आणि या सोयाबीनला तेवढ्या शेंगा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सोयाबीनला त्याचमुळं आपण उत्पादन यावर्षी प्रायोगिक तत्वावर घेतलेलं आहे. आपण शेंगा बघितल्या, आता शेंगाचे आपण दाणे बघूया. दाणेसुद्धा चांगले टपोरे आहेत, जसे के डी एसचे दाणे असतात त्याच प्रमाणात या सोयाबीनचे दाणे आपल्याला दिसत आहेत. आता या सोयाबीनचं वजन किती भरतं हे आता आपल्याला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. दाणेसुद्धा टपोरे आहेत, म्हणजे वजनदार दाणे आहेत आणि असे जर दाणे असले तर नक्कीच आपली सोयाबीन ही वजनदार भरून आपल्याला मालामाल करू शकते. आता या सोयाबीनचं उत्पादन किती येतं हे आता बघू. या प्रकारे काही झाडाची तीन सव्वा तीन फुटापर्यंत उंची वाढलेली आहे आणि जेवढी उंची जास्त तेवढ्या शेंगाचं प्रमाण जास्त आहे. मित्रांनो, काही झाडं या प्रमाणात वाढलेले आहेत. आता हे झाड उंच सुद्धा आहे आणि याला फुटवे सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. असे जर झाडं असले तर नक्कीच सातशे आठशे नऊशेच्या आसपास शेंगा आपल्याला मिळू शकतात. आणि हे जर झाड बघितलं तर याला सुद्धा दोनशे ते तीनशेच्या आसपास शेंगा असू शकतात, कारण शेंगा ह्या मोठ्या फुटव्यामध्ये आहेत आणि जेवढे फुटवे जास्त तेवढे शेंगाचं प्रमाण जास्त आहे.
मित्रांनो, आपण आतापर्यंत एवढी सोयाबीन काढून जमा केलेली आहे. आता आपण बघू शकता की या प्रकारे सोयाबीनचा ढीग जमा झालेला आहे. आता आपण जसं आपल्याला वेळ भेटेल किंवा जसं वातावरण सूट देईल तसं आपण सोयाबीन काढत आहोत आणि या प्रमाणात आपली काढलेली सोयाबीन आपण जमा करून ठेवलेली आहे. ही सोयाबीन आपण फक्त बियाण्यासाठी घेतलेली आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला सोयाबीनच्या गुच्छाच्या गुच्छाच्या शेंगामध्ये लागवड झालेली दिसत आहे. आता ही सोयाबीन दोन आणि तीन दाण्याची आहे. आता या झाडाला जर बघितलं आपण तर सहज चारशे ते साडेचारशे पर्यंत शेंगा निघू शकतात. ह्या एकाच ठिकाणच्या शेंगा आहेत आणि ह्या शेंगा दोन आणि तीन दाण्याच्या प्रामुख्याने आहेत. म्हणजे या सोयाबीनला दोन आणि तीन दाण्याच्या मोठ्या प्रमाणात शेंगाची ला मित्रांनो, या झाडाला सुद्धा मोठ्या प्रमाणात फुटवे आपल्याला दिसत आहेत आणि या झाडाची उंची सुद्धा जास्त आहे आणि याचं खोड सुद्धा मोठं आहे. आणि या झाडाला आपण जर फुटवे बघितले तर दहा ते बारा फुटवे आहेत आणि आपण बघू शकता की प्रत्येक फुटव्याला पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीसच्या आसपास शेंगाची लागवड झालेली आहे आणि ह्या सर्व शेंगा दोन आणि तीन दाण्याच्या आहेत. या झाडाला जर बघितलं आपण तर सहज चारशे ते साडेचारशे पर्यंत शेंगा निघू शकतात. म्हणजे आपण जर सरासरी झाड बघितलं तर दोनशे शेंगा आहेत, मध्यम बघितलं तर पावणे दोनशे ते तीनशे आहेत आणि जर मोठं झाड बघितलं तर चारशे ते पाचशेच्या आसपास शेंगा आपल्याला मिळू शकतात. आणि मित्रांनो, हा प्लॉट आपण यावर्षी बियाण्यासाठी घेतला होता. आपल्याला यावर्षी दोन ते तीन एकर क्षेत्रावर या सोयाबीनची लागवड करायची आहे आणि नक्कीच जर एवढ्या जर शेंगा असतील तर या सोयाबीनपासून शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल असं या सोयाबीनला बघून वाटतं. मित्रांनो, आपण जर या झाडाला बघितलं तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात फुटे सुद्धा आहेत आणि शेंगाचं प्रमाण सुद्धा आहे. आता या झाडाला नक्कीच सातशे ते नऊशे पर्यंत शेंगा असू शकतात, कारण या झाडाची उंची सुद्धा जास्त आहे आणि फुटवे सुद्धा जास्त आहे आणि एकाच ठिकाणचं झाड आहे. आता यावेळेस आपले मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं आपल्याला मनाजोगे उत्पादन मिळणार नाही, कारण आपलं अतिपावसामुळे नुकसान झालं आणि जम जमिनीमध्ये जो वाळू किंवा वळू असतो त्याने सुद्धा आपलं नुकसान केलं आहे. कारण आपण एका ठिकाणी एकच बियाणं टाकलं होतं, कुठं एक होतं कुठं दोन होतं. नक्की अशा सोयाबीनची जर एकरभर लागवड झाली तर नक्कीच या बियाणापासून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल असे या सोयाबीनला बघून वाटतं. आता या सोयाबीनची लागवडच आपण बियाण्यासाठी केलेली आहे आणि नक्कीच आपण पुढच्या वर्षी याची मोठ्या स्वरूपात लागवड करणार आहोत. आणि यावर्षी ज्या चुका झाल्या त्यापासून नक्कीच धडा घेऊन न चुकता जास्त उत्पादन कसं मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे मी नवीन नवीन बियाण्याचा प्रयोग करून उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि या सोयाबीनची सुद्धा लागवड आपण बियाण्यासाठीच केलेली आहे आणि आता या बियाणं आपल्याला लगेच मिळेल आणि ते बियाणं आपण किती झालं हे आपल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे
आपल्याला एक किलोपासून नक्कीच दीड क्विंटलच्या दरम्यान उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.